ग्वालियरमधील अनिल मिश्राच्या मनुवादी व्यक्तीवर अजून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे देशभरात बहुजन समाजामध्ये संतापाची तीव्र लाट उसळली असून मनुवादी सरकार ह्या अनिल मिश्रास अटक करत का नाही किंवा एस सी सेंट ॲक्टनुसार कारवाई पण करत नसल्याने देशभरात ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत.
अनिल मिश्रा मुर्दाबाद, अनिल मिश्रा मुर्दाबाद, अनिल मिश्रा मुर्दाबाद। बाबा साहेब का अपमान नहीं। ये हम शांतिपूर्वक तरीके से कर रहे हैं और हम चाहते हैं ये जो अनिल मिश्रा नाम का व्यक्ति है, जो ग्वालियर का निवासी है, जो हाई कोर्ट में वकालत करता है, उसके नाम की एरोटन थाने में एफ I R दर्ज।
शक्तियां भारत देश में सांप्रदायिकता भड़काकर देश को तोड़ना चाहती है। इससे पहले कि मध्य प्रदेश की कानून व्यवस्था बिगड़े, इन पर दंडनीय कार्रवाई होना बहुत आवश्यक हो गया है। अतः बहुजन समाज पार्टी मांग करती है कि अनिल मिश्रा के विरुद्ध हमारी आस्था को ठेस पहुंचाने वाले पर एवं देशद्रोह S C S T act, I T act के तहत एफ I R दर्ज कर दंडात्मक कार्रवाई करने की कृपा करें। ये आज माननीय पुलिस अधीक्षक के नाम से ज्ञापन सौंपा जा रहा है।
माननीय पहली बार नहीं, कई बार कई बार बोल चुका है।
हम आपसे।
ते आंदोलकांना पोलीस अ, पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलकांना भेटायला आलेले आहेत, डी सी पी ऑफिस कार्यालयासमोर, आणि भर पावसात आंदोलकांनी या ठिकाणी धरणे आंदोलन दिलेलं आहे. आतमध्ये एक दीड तास चर्चा झाली होती. चर्चेला मी स्वतः त्या ठिकाणी उप उपस्थित होतो. अनेक मुद्दे आम्ही त्या ठिकाणी मांडले. <clears throat> सर्वप्रथम हा स्पेशल ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि स्पेशल ऍक्ट म्हणजे अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला असताना अनिल मिश्राला या ठिकाणी अटक करून आणली पाहिजे कल्याणमध्ये, परंतु पोलिसांनी कुणाच्या तरी दबावाखाली हा गुन्हाच मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेर येथे वर्ग केलाय असं आम्हाला पत्र दिलेलं आहे. मुळातच असं गुन्हा वर्ग करता येत नाही. प्रिव्हेन्शन ऑफ अॅट्रॉसिटी ऍक्ट या ऍक्टमध्येच प्रिव्हेन्शन ऑफ अॅट्रॉसिटी हा शब्द आहे. याचा अर्थ गुन्हा झाला होण्यापूर्वी आणि गुन्हा झाल्यानंतर, विशेषतः गुन्हा होण्यापूर्वीच प्रिव्हेन्शन करायला पाहिजे अॅट्रॉसिटीला. आता आमचे जे दोन कार्यकर्ते आहेत ज्यांनी या तक्रारी या ठिकाणी दाखल केलेल्या आहेत, यांना गुन्हा जर ग्वालियरला वर्ग केला तर यांना छोट्यातलं छोटं ऍप्लिकेशन द्यायला ग्वालियरला जावं लागेल आणि ते ग्वालियरला समजा गेले, तिथे अनिल मिश्राचे जे काही गुंड कार्यकर्ते, अनिल मिश्रा स्वतः गुंड आहे आणि अनिल मिश्रा गुंड आहे याचा पुरावा हे पोलीस स्टेशन आणि हे डीसीपी आहेत किंवा ह्या ही सगळी यंत्रणा आहे, ही यंत्रणा अनिल मिश्राला घाबरलेली आहे किंवा ही अनिल मिश्राच्या दबावाखाली काम करत आहे किंवा अनिल मिश्राचे कुठले तरी वडील असतील त्यांच्या दबावाखाली काम करत आहे.
आर एस एसच्या दबावाखाली काम करत आहे. आपल्याला माहिती आहे की राहुल गांधींचा वायनाडमध्ये केलेलं वक्तव्य, त्यांचं भिवंडीमध्ये एफ आय आर झाला होता आणि राहुल गांधींना भिवंडीमध्ये यावं लागलं होतं चौकशीसाठी. मग अनिल मिश्रा हा विरोधी पक्षनेत्यापेक्षा मोठा आहे का? राहुल गांधींवरती जी केस होती ती जनरल ऍक्टप्रमाणे होती, अनिल मिश्रावरती जी केस आहे ती स्पेशल ऍक्टप्रमाणे आहे आणि स्पेशल ऍक्टप्रमाणे असताना सुद्धा हा गुन्हा तिकडे कसा वर्ग होऊ शकतो? हा गुन्हा ग्वाल्हेरमध्ये वर्ग करता येणार नाही. हा गुन्हाचा जो काय एफ आय आर आहे तो कल्याण डी सी पी यांच्या हद्दीमध्ये झालेला आहे आणि <clears throat> त्यांचं कर्तव्य बनतं की त्यांनी हा जो अनिल मिश्रा नावाचा गुंड प्रवृत्तीचा वकील आहे त्याला अटक करून इकडे त्याला अटक करून इकडे इकडे न्यायालयासमोर आणलं पाहिजे. परंतु हे मला वाटतं फडणवीसच्या दबावाखाली, फडणवीस हा गृहमंत्री असताना अशा पद्धतीने दबाव टाकतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अनेक केसमध्ये असे दबाव आपण बघितलेले आहेत. तर आपल्या सगळ्यांना सगळ्यात पहिली गोष्ट जर काय मागणी करावी लागली असेल तर ते फडणवीसचा राजीनामा मागितला पाहिजे. असा अत्यंत फालतू गृहमंत्री आपल्या राज्याला शोभादायक नाही, महाराष्ट्र राज्याला शोभादायक नाही. हा गृहमंत्री अप्रत्यक्षपणे डीसीपींवरती दबाव टाकतोय आणि डीसीपी इथे सर्व कार्यकर्त्यांवरती दबाव टाकायचा प्रयत्न करतायत की आम्ही गुन्हा तिकडे वर्ग केलेला आहे, आता आमच्या हातात काही नाहीये. विशेषतः डीसीपींना अधिकार नाहीये. आणि मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, जर डीसीपींनी कायद्याच्या बाहेर जाऊन काम केलं, दबावाखाली काम केलं आणि स्पेशल ऍक्टच्या विरोधात काम केलं तर सेक्शन फोरच्या अंतर्गत, पुन्हा एकदा समजावतो, सेक्शन फोरच्या अंतर्गत आम्हाला डीसीपीला सह आरोपी करावं लागेल. या ठिकाणी जे कोणी पोलीस ऑफिसर आहेत त्यांना सह आरोपी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. वास्तविक हे जे काही नकली सिंगम आहेत डीसीपी, त्यांना आम्हाला आरोपी करायची इच्छा नाहीये, परंतु त्यांनी असा कुठलाही दबाव झुगारून देऊन त्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे सुपुत्र, देशाचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झालेला अपमान जो आहे त्या अपमानाबाबत त्यांनी स्वतः हा गुन्हा नोंद केलेला आहे, याबद्दल त्यांची आम्ही प्रशंसा करतो. परंतु अनिल मिश्रा हा जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला पकडून इथपर्यंत आणायचं हे त्यांचं कर्तव्य आहे, ते त्यांनी पार पाडलं पाहिजे. धन्यवाद. डॉक्टर प्रशांत गंगावणे, कल्याण.